काय बसेल का तो?
काळा बसल, काळा बसल, काळाच्या काळाच्या उंची
हा काळा घ्या. हं?
मी म्हणतो काळाच्या उंचीचे.
नाही मी काय म्हणतो, जर मग बहीण आणि बाचे सोडणार आहे तर मग काळा घ्या तो काय धरा
असं हा, म्हणजे डायरेक्ट डोकं फिरवलं नाही पाहिलं आपल्याला असं.
तो घेऊन जा मग.
राम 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 राम.
एकच वय
ते काय ते आपल्याला कळत नाही त्याच्याबद्दल काही विचार.
हो, तुम्हाला खाताच दिन कामी.
हा बोला, कसं करायचं मामा बोला.
कोणता हाव घेता का तो घेता?
जा, या बरं.
बोल ना. हाव घेता का तो घेता? बोल ना.
मग तो थोडा मग हे डोकं आलेलं ना आता मी
नाही महाराज जरा काही नाही दाजी, मग आपलं कसं आहे ना, मी सांगतो बाईचं सांगतो म्हणून तुम्हाला, कारण की अहो
तुम्ही ते बाईचं माय पुढचं सांगता ना म्हणून
आता कधी मध्ये, कारण की ना मी घरी नाहीच म्हणत होता.
मी बाबा ऐका दाजी, विषय कसा हा होईल का बाईने सोडेल म्हणून का म्हणलं डायरेक्ट बाईने सोडेल जर त्या बैला मोर बाईचे आहे त्यांनी अर्धा तर कोणावर डोकं आले पण बाईचे आहे म्हणून तुम्हाला म्हणलं आता तुमच्या नशिबाने जाऊ सोडून दिले बहिणीला मग चांगलं आहे, जाईल नाही बुवा अशा हिशोबाने म्हणलं.
जे मोकळं आहे ते तर बोल राहिले तुम्ही, त्याच्याबद्दल काही विचार.
येईनी कधी या जुनीला बा बाय नाही सोडून दिले आपल्या बाई. थोडं मग त्यांनी वर त्यांनी सांगितलं, त्यांनी काही बाय नाही सोडून दिले नाही.
म्हणून बोली हा ते ते
एकेचाळीस आहे. कोणी कुठे येऊ सोडा मग त्याला.
मावाले दोन दोन ते वरण बैल मामा.
हा ना, एक वंड
हा हा
दाजी बैल
आहे, एक कोणचं आहे,
हा ते ते
बैल असं आहे का पुरा आवरून जाईल दाजी,
बैल कोणचा आहे.
हा मी त्याच्याबद्दल काही नाही.
अंगावर ताकद नाही बैलाला.
क्वालिटी क्वालिटी राहते ना सगळं.
ते दोन्ही देऊन किती देऊ सांगा यार मला.
बोल ना, नाही एकेचाळीस एकेचाळीस.
ते दोन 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 मामा एकेचाळीस मध्ये बैल येईल मला डायरेक्ट खाली दोन्ही देऊन एकेचाळीस मध्ये.
बापरे.
हा एकेचाळीस मध्ये बैल येईल बैल.
हा नाही माझ्या तुम्ही बाई नाही हो.
आता काय सांगावं तुम्हाला. हा बैलाला बाजार पण नाही तेवढ्या हिशोबात, आणि तेवढ्या एवढ्या त्याचा माल ते घरी ठेवून तेवढ्याच बैल येईल बुवा, त्याच्यापेक्षा कमी येईल.
क्वालिटीला नाही येतो दाजी.
क्वालिटीत बैल आणून देईल तुम्हाला. आता काय सांगावं तुम्हाला, तुमच्या वाणी मी चिडाय का दोन्ही. हा
बरं बोला बरं.
आता बोलायला म्हणा लय मोठा तप होईल. मी फक्त आता एक काम करा, मी तुम्हाला चहा पाहिजे तर मोकळ्या महिने घेऊन जातो. कारण कसं माहिती आहे, घरच्या ठिकाणी लय जाण्यात मजा नाही मला नाही म्हणत.
बरं ऐकू ना तुम्ही, ऐकू ना.
एक काम करा दादा, तुम्ही पहिले चक्कर मारून घ्या.
नाही, चक्कर मारायला मी कोणाच्या दावणीत जाणार नाही. मी फक्त एवढं तुम्हाला चहा पाजून देतो आणि निघून जाणार आहे फक्त, बाकी दुसरं काहीच नाही. कारण की बघ, आल्या आल्याच गाडी डायरेक्ट तुम्ही आपल्या दावणीवर आलो, मी पुढे गेलो सुद्धा नाही. मला आज टाइम झाला यायला तरी.
तुम्ही व्हिडिओ बनवत राहणार सोडतोच ना बुधवार ना बाजार ना.
हां.
<laughs>
तुम्ही
काय मी इरास ना नामपूर मार्केट ना बुधवार बाजार ना
हां. सध्या आता कायम टाकण्यात आलो व्हिडिओ.
ते दोन्ही एक चाळीस म्हणलं लय मोठा तफावत आहे, लय मोठा तफावत आहे.
सध्या मंदी पण बाजार ना.
जाते का लाख ना आसपास आहे?
तुम्ही बोला बोला.
नाही, ते त्याच्या बॉल नाही, ते बी सांगितले त्याच्या बॉलचं काही नाही असं.
सिंगल मागे राहते.
हो का?
हां.
आम्हाला काहीतरी
मामा ते दोन्ही देऊन वरून पाच हजार रुपये देईल मी.
कोणता एक घेणार आहे का? दोन छत बदला मग.
एक गोर आहे, एक गोर आहे आणि बैल थोडा बैल थोडा.
अ जोडीच करी घ्यायला पाहिजे, जोडी बाहेर मस्त होती ना एक जात एक शिंग.
नाही, जोडीला काय आहे भाऊ, एक आहे एक एक त्या तो ढवळा आहे का भाव काबडा
हो सर ताने राड.
हम्म हम्म
आता मोठ्या बंधूचा आहे आणि माझं एक आणि त्याचं एक आहे असं.
कुठला आहे तुम्ही?
मनमाड चांग चाललं
प्रोग्राम पाहिजे का?
बैल आणायचे का तुम्ही आटे? मग
बैल आणत काही काम नाही, त्यांना माहिती आहे ती ती गाडी घेऊन येते, चुकून घेऊन येते. आमचं आता आजपासून नाही, जवळजवळ पाच सहा वर्षाच्या अगोदरच्या काळापासून आमचं चालू आहे तो नेमकं असं.
हा हा आणि पाय बर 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 बर.
मामा लोकांना नाही घ्यायचं, जवळ एक नेते मी एकदम.
अहो का तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण एवढा अंतर जवळ कोणतं पडतो हो जवळ
त्या काय म्हण राहणार
सात हजार एक्केचाळीस.
आणि तुम्ही? बाबा बाबा मग मोठी तफावत मग.
मी त्याच्यामुळे मी अगोदरच म्हणलो ना, मग असं लय मोठा तफाव होईल, एवढा मोठा तफाव नाही आणि तेवढ्यात अं, होणार नाही बा असं मला माहिती म्हणजे.
मग बैलच ना काही बैलच ना शिकण्याशिवाय भाऊ मग बैलच ना काय दर राहणार बा त्या?
हां, मग तेच म्हणतो ना, मग मा बैलाचं काय धरलं बा असं.
आपण पाहिजे आपण बैल काय
आता जोड्या नेऊन एक्केचाळीस एक्केचाळीस दिले नाही ना.
का हो, पण ज्या मोठला शेतकरी शेत ज्या सांगडे चार एकर पाच एकर जमीनची त्याचीच बैल सांभाळ काय हरकत नाही ना, शो म्हणीसन तरी.
सो म्हणे पण पाणी पाजायला ते पाहिजे ना, किरकोळ लोक राहणार.
दादा सर बा बैल सांभाळायला ना कोणी तयार नाही.
सारा टाकायला ते पाहिजे ना कोणी, सारा टाकायला पाहिजे ना कोणी.
चारा टाकायला म्हणा आता हे मला बैल घ्यायचं काहीच गरज नाही, पण मावले माझे गुन्हे आहे आता मला फक्त घ्यायचं.
नाही, तुम्ही म्हणताय बैल सांभाळायला कोणी नाही, मग ही तुमची शेवटची पिढी आहे का नाही?
हो, शेवटचीच पिढी होईल.
शेवटची पिढी, पुढच्या पिढी मला नाही वाटत अं, बैल.
हो, पुढची पिढी म्हणजे मला लहानपणापासून मला बैलाचे तुम्हाला सांगता ट्रॅक्टर
अरे मी ना पुढे बाजूले.
मामा का दादा?
समजा साथ नाही माझ्याकडं, पण याला गरज फक्त कसे माहिती का, एकच तास गरज आहे तिच्या याची एक तासासाठी बैल घ्यायचा आता हा, नाही तर बैल घ्यायचा काहीच गरज नाही.
ना याला म्हणतो मी शेतून बाजूले, तो जरी एकटा होईना आपण दोन्ही जण शकता या पार्टी म्हणजे मग माझं तो सालाशे, मग मी बी सालाशे ना.
आणि लहान मुलं फक्त सोडायचे, लहान मुलं आता मी काय
मग.
तो बैल बसे का मामा?
बाहेर फिरतोय मग आपल्या घरी आहे, पण लहान वासरू आहे आता बघितलं तुम्ही ते ते मागं लहान आपल्याला एवढा मुलगा साहेब जातो ते त्याच्यावर फिरलं मग तेच मला लहानचे मोठं करून चालू करायला बघतोय ते आता, पण मग ते चालू मारायला लागलं म्हणल्यावर ते अजून मोठं व्हायचे, त्याच्यामुळे मग मी त्यांना काल सकाळी फोन केला असेल तर मग एक्सचेंज करून घेऊ असं.
तो बैल बसे नाही हो, नाही हो मामा. जाऊ जो बैल लहान होणार मोठा होणार मामा जे ते ऐकशे.
हा, आता जोड लावताय का तुम्ही?
हो, जोड लावतोय, जोड लावायचं असं.
तुम्ही कितीला मागताय आता हा
ते देऊन म्हणल्यावर आता ते लय सांगितलं ना एक्केचाळीस म्हणते ते.
बदलामध्ये का?
हो हो हो, बदला म्हणजे
तुमचे घर घरचे बैल पण एवढेच आहेत का?
आपला बैल मोठा आहे ते, हा त्याच्यापेक्षा थोडा मोठा आहे, चार बोट
वयस्कर पण आता
तरी एवढा वयस्कर तरी याला पुढं आजही पाऊल पाऊल देणार नाही.
आपण शेवट लगीन नान का धोरण हवी जास्त ना, अशी कुठं चाली का?
हा, मग आता शेवट मग मी तर नाही म्हणतो ना, मी कुठं काय म्हणतो, मग मी काय म्हणतच नाही ना, असं आहे ना.
कोणी तयार नाही ना ते.
एक तास मग वावर तयार होईल जास्त पडली
होत ना मागे चालायला नाही म्हणत,
हा.
रोटर मारीस
होत ना मागे चालायला नाही म्हणतोस.
चालायला मागे नाही म्हणतो. आज ना पुरे असे जुवाड कसे धरतस ते माहिती नाही,
काही दिवसात म्हणा मग ते त्या यामा बैल ठेवणार पडतो ना प्राणी संग्रहालय, प्राणी संग्रहालय मला जाणं पडी पाहाले.
शेल बी माहिती, जोत कसे देतस ते माहित नाही. हा पावाले नाही आता जे लाकडी गाड्या बैल ना ते दखाडना पडे आपण घरात सोनं
काही दिवसांनी ना बैल कसा राहतो हे पाहायला प्राणी चांगला आहे
हा, नवीन पाणी प्राणी संग्रहालय मला जाणं पडी.
नाही. आणि आपल्या घरात जे सोना पिशत ना त्या ठेवणार पडते त्या शतबाजे चिनी माती ना गाड बैल आता घरात पिशतच पा
हा, अशा बैल होतात. हा,
दोन हजार तीस
खेळला तशा त्या
गाडा ते मुडीच घे, गाडाना विशेष
दोन
गाड गाड गाडा
नाही रे,
दोन हजार
तर काय
गाडा दुपस कोणीच नाही.
दोन हजार तीस मध्ये
दावा आता.
हम्म
बैलाच्या असे घरापुढं पुतळे बांधले.
आणि
मोकळे बनते शो मनीषांनी
हा.
गाई काय एखादा म्हातारा बैल राय तोही काय बदला जाय ते तो थोडाफार आधार होई जाय शेतकरीला.
आधार आहे. हा, काहीच नाही
आज तो काहीच आधार नाही शे ना, म्हातारा बैल एकाच का काही एकाच नाही.
ट्रॅक्टरला हे टोटल यंत्र निघाली आता.
मग
टोटल
तो नेहमी का ते तुम्हाला बैलचे तो तुम्हाला आज कमीत कमी नेहमी किंमत लेता राहता.
नेहमी किंमत घरात तीन तीन जोड्या बदल्या, तिन्ही जोड्या जवळाल की जात तेवढाच जायत शेवट, म्हणजे किंमत वाढत राहे त्याची.
आजही कंडिशन त्यांनी झिरो किंमत होई ना, म्हणजे आपला जे असेल त्याची किंमत झिरो होई जायचे. तो मग आज ना आडे घ्यावाले ना, म्हणजे दोन टारल्या दाना एक ना बैल घेणार असे आपले, आणि मग त्या टारलेच ना दानावर आपलं काय राहणार असेल.
हा ते उलट होई गे बैल घेणार. हा, काही नाही.
हजार बाराशे रुपये मका एका लोकच नाही टारली ना पस्तीस छत्तीस हजार रुपये आणि सत्तर हजार जोडी घेण्याची कापानी मजुरी एकरी दहा हजार रुपये एकर जायचे.
हम्म. हां.
तुमले काय घंटा राही ना, चारा राही ना तेवढा
चारा पेटाड दि ना तो.
चारा पेटाड दे रे ना तो बी सडी गया.
एकाना चारा घेतात दोन ते तीन हजार रुपया लागेल तेव्हा तो एकाना चारा मिळे.
मग
आता तो लोक म्हणे फुकट घेजा.
बै बै चांगला शेतकरी बैल घ्यावा नाही ऐपत राही नाही आता कंडिशन वाईट झाली म्हणून आपण तो एक बी खात नाही आपण आणि त्या बी घेत नाही जाते.
त्यास काय करतो काय ते घेत नाही.
<laughs> यास काय करते मग आणि गाय लावणे म्हणजे दांड्या नाहीत लोकांजवळ.
हं?
मग मालिक भाऊसा भाऊसा मालिक
गाव कोणतं आहे तुमचं?
वागळ
वाघळ, तालुका मालेगाव, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
सटाणा जिल्हा.
दादा नमस्कार,
नमस्कार.
तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
त्र्याण्णव एकाहत्तर एकोणनव्वद बेचाळीस झिरो सहा.
शिंग फोडायचं काम करता तुम्ही?
हो, शिंग फोडायचं काम करतो बैलांचे.
तुमचा बैल आहे का?
हो, आमचे बैल.
तुमचं नाव सांगा.
राजाराम गणपत मार्कंड, कोपीर.
गाव कोणतं? जोडी आणली का सिंगल बैल आणलाय?
नाही, जोडी आणली.
विकण्यासाठी का?
हो, विकण्यासाठी आणली.
का बरं विकताय?
अं, काही नाही, अशी अडचण असल्यामुळे विकतोय.
अडचण असल्यामुळे विकताय.
काही त्याच्यामध्ये काय अडचण.
<laughs> मोबाईल नंबर सांगून द्या तुमचा.
अठ्ठ्याण्णव तेवीस बासष्ट त्र्याहत्तर एकोणपन्नास. अठ्ठ्याण्णव तेवीस बासष्ट त्र्याहत्तर एकोणपन्नास.
आज जर तुमची जोडी विकली गेली नाही तर तुम्हाला आपले शेतकरी बांधव फोन करतील, त्यांना बैलजोडीची व्यवस्थित माहिती द्या आणि काय असेल ती किंमत त्यांना सांगून द्या व्यवस्थित, ज्यांचे फोन आले त्यांना.
हां. हां.
मित्रांनो, शेतीमालाला भाव नाही, त्यामुळे ह्या शेतकरी बांधवांनी अडचण असल्यामुळे ही बैलजोडी विकायला आणली. अतिशय चांगली बैलजोडी आहे. थोड्या वेळापूर्वी मी गाडीतून उतरताना बैलजोडी बघितली, बैल बैलांजवळ गेलो पण होतो. गरीब बैल आहेत पूर्ण. दिलेल्या फोन नंबरवरती तुम्ही फोन करून बैलजोडीची माहिती घ्या.
रातना बसतात, दिवस नाही बसतात.
भाऊसाहेब, रात्रंदिवस तर काय जाते माझा.
आता मी ना डायरेक्ट मेंढीमध्ये सोडून द्या.
आणि रात्र दिवस फक्त दिनकर बापू ना शब्द होता हो.
हा, फक्त ह्यो नाती, ह्यो फक्त नातीला कच्चा आहे, त्याच्यामुळे येत नाही जवळ.
अहो रातना बसा दिवस ना बसा भाऊ अशी.
तो नातीला कच्चा आहे म्हणून जवळ येत नाही, नाही तर याला शिट्टी मारली तर याच्या लगेच जवळ.
एक नंबर से
भाऊ मागताय का?
चालू आहे.
सतरा आहेत भाऊ. आणि देवाना कोणता आहे? हो हो, देवाना कोणता मारस?
मारास आहे का?
हाव ना, गोल शिंगडास ना.
महाराज
हा मग आता तुम्ही ऐका का?
आपल्या जागात नाही.
हो देवाना
चॅनल आपल्या तरी जोडी.
फक्त महाराष्ट्र ना, बाकी काहीच नाही ना.
हो, काम नाही ते तो.
चॅनल नाव काय?
जय जवान जय किसान.
हा.
मोबाईलचे का?
हा.
शिंगणा ठसा ठसा बरोबर.
गरीब आहे ते.
आता मोबाईल
एवढा गरीब
नाही, इंस्टा नाही, फक्त यूट्यूब. यूट्यूब चालू करा.
आम्ही पोटले का आले पण डोरेले कुठे?
दादर दादर
दादा निघाले ते दादर पहिले.
आले का? बरोबर.
नमस्कार.
नमस्कार.
म्हशी किती आहेत?
आहेत ना तीन चार.
मोबाईल नंबर सांगून द्या.
चौऱ्याण्णव वीस तेवीस एकोणतीस चौऱ्याहत्तर.
धन्यवाद म्हशी
धन्यवाद म्हशी.
आहेत आम्ही देश म्हशी.
आता तुम्हाला सगळे दिसत जातील. चॅनलवर व्हिडिओ पडला तर तुम्हाला दिसत जाईल.
नेमकं गाव कोणतं?
शिंदखेडा ना आता आठ किलोमीटर.
मारा.
मग लय जाय.
तो बटी बिजारा ते माल जमले फक्त मारा.
महिना मारायला वरा ना म्हणून घरदार पैसे माझे फोन काय बैल टाकी आणतो.
हो, मग तो बारा महिना मारा नाही त्यांनी समजून बोला.
चिंता ना ना जोडदार घेत ना ते सौदा आणि मोबाईल बैल पायाकडे टाक देतो साहेब. ते पहिले घर आणस मी पहिले झुपी जाती पाच मग देऊ गॅरंटी लागत माणूस.
हा मार्केट
थोडा आहे मसाला मला आपला आपला हप्ता भर मला राहतो.
दादा तुम्ही मार्केट राहणार ना, मार्केट काय चाललंय जाशात तुम्ही, म्हणून आम्ही सांग राहिलो मग मग काल बाय बा इकनाशे म्हणून नाही.
ते मी म्हणत ना आउतले ते मारामुळे दहा बिघा वावर लागेल.
भाऊ का दिला का?
हा, दिला दिला भाऊ, घ्या पुढे घ्या.
आणि पुढे घ्या. कितीमध्ये दिला?
तो गडी बर एक्केचाळीसला पल्ला त्यांना.
बदलामध्ये का डायरेक्ट?
हा, बदलामध्ये.
दादा, तुमचं नाव सांगा.
संभाजी सुरेश पाटील.
कुठून आले तुम्ही?
कोड शिंदखेडा.
शिंदखेडा, जिल्हा धुळे. बैलाची सगळी गॅरंटी घेतली का?
मग.
मारक्या बशाची?
गॅरंटी ना.
भाऊ, तुमचा मोबाईल नंबर एकदा सांगून द्या.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी दहा एकसष्ट बावन्न.
बैल फिरवा असा.
घ्या पुढे वडा, बैल वडा.
हळू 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 हळू.
हा हा हा.
तुमचा पहिला घरी बैल आहे का?
हा.
त्याला जोड लावली?
बरोबर.
तो पण खिल्लारच आहे का?
किल्ला.
हो, या माणसाची घ्या बघा, मेन माणूस हो.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न चौऱ्याऐंशी अकरा पंधरा मोबाईल नंबर.